नमस्कार. कधी विचार केलाय अशा कुटुंबाचा जे अनेक वर्ष एका जुन्या वापरात नसलेल्या सरकारी रस्त्यावरच्या जागेत राहत होते?
हो, अशी परिस्थिती खूप ठिकाणी आहे.
पर्यायी रस्ता झाला, मूळ रस्ता बंद पडला, पण त्यांच्या डोक्यावरची ती अनिश्चिततेची टांगती तलवार ती तशीच होती.
अगदी.
कायदेशीर आधार नसला की भीती असतेच मनात. पण आता शासनाच्या एका नवीन धोरणामुळे त्यांना एक मोठा दिलासा मिळालाय. आपल्या घराला कायदेशीर मान्यता मिळेल अशी आशा वाटू लागलीय त्यांना.
हो, हा निर्णय खरंच महत्वाचा आहे.
तर अशाच उपयुक्त माहितीसाठी आमचं महसूल शाही यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
हो, आणि हा निर्णय फक्त कायदेशीर प्रश्न नाही सोडवत, तर हजारो कुटुंबांना सामाजिक सुरक्षा आणि स्थैर्य देतो.
अगदी बरोबर. म्हणूनच आज आपण शासनाच्या याच महत्वाच्या निर्णयावर बोलणार आहोत. म्हणजे हे जे जुने वापरात नसलेले सरकारी रस्ते आहेत त्यावरील अतिक्रमणे नियमित करण्याचं धोरण.
हम्म.
आणि यासाठी आपल्यासोबत या विषयातली जाणकार आहेत. आज आपण काय करूया, महसूलशाहीच्या प्रेक्षकांनी जे काही प्रश्न विचारलेत ना त्यावर लक्ष देऊया.
हो, नक्कीच.
पहिला प्रश्न घेऊया, हे नवीन धोरण नक्की आहे तरी काय आणि कोणत्या अतिक्रमणांना ते लागू होतं?
हम्म. म्हणजे हे बघा, हे धोरण आहे एक जानेवारी दोन हजार अकरा पूर्वीच्या अतिक्रमणांसाठी.
अच्छा.
आणि ती पण कुठे, तर सरकारी जागेवर जे जुने वापरात नसलेले रस्ते आहेत ना, त्यांच्यावरची.
म्हणजे ज्या रस्त्यांना आता पर्यायी मार्ग उपलब्ध आहेत आणि ते आता वापरले जात नाहीत असे.
अगदी बरोबर, ज्यांचा वापर पूर्णपणे थांबलाय.
ओके, म्हणजे तारीख आणि रस्त्याची सद्यस्थिती दोन्ही महत्वाचं आहे इथं. आता पुढचा मुद्दा, या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर मुख्य अट काय आहे?
सगळ्यात महत्त्वाची अट अशी आहे की जी व्यक्ती अतिक्रमण करून तिथे राहतीये त्या व्यक्तीच्या नावावर त्याच गावात किंवा शहरात दुसरीकडे स्वतःच्या मालकीचं घर नसावं.
अच्छा, म्हणजे खरंच गरजूंना मदत व्हावी हा उद्देश दिसतोय.
हो, हाच हेतू आहे की ज्यांना निवाऱ्याची जास्त गरज आहे त्यांना प्राधान्य मिळावं.
हम्म, बरोबर. उद्देश स्पष्ट होतोय. आता इथे एक प्रश्न विचारावासा वाटतोय आमच्या प्रेक्षकांना. मंडळी, तुम्ही कधी अशा जुन्या वापरात नसलेल्या रस्त्यांवर अतिक्रमण झालेलं पाहिलं आहे का? तुमच्या परिसरात अशी जागा आहे? काय वाटतं तुम्हाला? कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
हो, लोकांचे अनुभव ऐकायला आवडतील.
आता पुढे जाऊया. ग्रामीण आणि शहरी भागांसाठी अतिक्रमणे नियमित करण्याची मर्यादा काय ठेवली आहे? काही फरक आहे का?
हो, फरक आहे. ग्रामीण भागात पाचशे चौरस फुटांपर्यंतची अतिक्रमणे नियमित केली जातील.
पाचशे चौरस फूट, ओके.
आणि अजून एक चांगली गोष्ट म्हणजे इथल्या पात्र लाभार्थ्यांना पंतप्रधान आवास योजनेचा लाभ पण मिळू शकतो.
अरे वा.
आणि नागरी भागात म्हणजे शहरांमध्ये ही मर्यादा हजार चौरस फुटांपर्यंत आहे.
अच्छा, म्हणजे शहरात थोडी जास्त मर्यादा आहे.
जागेची उपलब्धता आणि गरजा यानुसार हा फरक केला असेल, नाही का?
अगदी तसाच विचार आहे.
पण मग असे कोणते रस्ते आहेत ज्यावरची अतिक्रमणे नियमित होणार नाहीत? काही अपवाद वगैरे?
हो, नक्कीच आहेत. म्हणजे अम, ज्या रस्त्यांची जागा भविष्यात समजा इतर कुठल्या शासकीय प्रकल्पांसाठी लागणार असेल किंवा जे रस्ते अजूनही व्यवस्थित वापरात आहेत, तिथली अतिक्रमणे नियमित होणार नाहीत.
हं.
आणि हो, अजून एक गोष्ट, जिथे घरकुलासाठी मागणी आहे आणि जागा अतिक्रमित नाहीये, अशी सरकारी जागा जिल्हाधिकारी प्रधानमंत्री आवास योजनेसाठी देऊ शकतात.
ओके, समजलं. म्हणजे भविष्यातील नियोजन आणि सध्याचा वापर हे पण विचारात घेतलं जाईल.
बरोबर.
आता एक मिनी क्विज घेऊया का आपल्या प्रेक्षकांसाठी?
छान कल्पना आहे.
मंडळी, तुम्हाला काय वाटतं? अतिक्रमित जागेवर प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ फक्त ग्रामीण भागातच मिळेल की शहरी भागातही मिळू शकेल? जरा विचार करा आणि तुमचं उत्तर खाली कमेंटमध्ये पटकन लिहा.
बघूया किती जणांचं उत्तर बरोबर येते.
आणि हो, अचूक आणि खात्रीशीर माहितीसाठी महसूलशाहीला नक्की सबस्क्राईब करा. आता शेवटचा प्रश्न घेऊया. अतिक्रमण नियमित करण्याची प्रक्रिया नक्की कशी असेल, थोडक्यात सांगू शकाल?
हो. प्रक्रिया थोडी वेगळी आहे दोन्ही भागांसाठी बरं का.
अच्छा.
ग्रामीण भागात काय होतं, तहसीलदार स्वतः पाहणी करतात, मग संबंधित विभागांकडून ना-हरकत प्रमाणपत्र म्हणजे एन ओ सी घेतात आणि मग त्याचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवतात.
हं.
मग जिल्हाधिकारी काय करतात, त्या रस्त्याचा सार्वजनिक हक्क संपुष्टात आणल्याची घोषणा सरकारी राजपत्रात प्रसिद्ध करतात.
ओके, आणि शहरी भागात?
शहरी भागात स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे नगरपालिका किंवा महानगरपालिका ती जागा रस्त्याच्या आरक्षणातून वगळण्याची प्रक्रिया नगर विकास विभागाकडून करून घेते.
ठीक आहे. म्हणजे दोन्हीकडे संबंधित अधिकाऱ्यांची भूमिका महत्वाची आहे.
अगदी.
ही प्रक्रिया माहिती असली की लोकांना सोपं जाईल नक्कीच. आता आपण चर्चेच्या शेवटाकडे आलो आहोत. काही महत्वाच्या व्यावहारिक टिप्स देऊ शकाल का आमच्या प्रेक्षकांना?
हो, नक्कीच. तीन मुख्य गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. पहिली गोष्ट म्हणजे तुमची पात्रता तपासा.
म्हणजे?
म्हणजे अर्ज करण्यापूर्वी नीट खात्री करा की तुमच्या नावावर त्याच गावात किंवा शहरात दुसरी कोणतीही निवासी मालमत्ता म्हणजे घर किंवा प्लॉट नाहीये. कारण अनेकदा इतर ठिकाणी घर असल्याने अर्ज बाद होऊ शकतो. हे महत्त्वाचं आहे.
अगदी बरोबर. ही झाली पहिली टिप. दुसरी काय असेल?
दुसरी टीप, जागेची मर्यादा तपासा. तुमचं जे अतिक्रमण आहे ते ग्रामीण भागात असेल तर पाचशे चौफूट आणि शहरी भागात असेल तर हजार चौफुटांच्या आत आहे का हे नीट पाहून घ्या.
आणि जास्त असेल तर?
मर्यादेपेक्षा जास्त बांधकाम असेल तर मग ते नियमित होण्यात अडचण येऊ शकते. त्यामुळे मर्यादा पाळणं गरजेचं आहे.
हम्म.
बरोबर. ही दुसरी टिप झाली. आणि तिसरी महत्वाची गोष्ट कोणती?
तिसरी गोष्ट म्हणजे योग्य कार्यालयाशी संपर्क साधा. हे खूप महत्त्वाचं आहे. बघा, तुम्ही ग्रामीण भागात असाल तर तुम्हाला तहसीलदार कार्यालयात जावं लागेल.
आणि शहरी भागात?
शहरी भागात असाल तर तिथल्या स्थानिक स्वराज्य संस्थेशी संपर्क साधावा लागेल, म्हणजे नगरपालिका किंवा महानगरपालिका. चुकीच्या ऑफिसमध्ये गेलात तर फक्त वेळ वाया जातो.
अगदी. या तिन्ही टिप्स खरंच खूप उपयुक्त आहेत. वेळेची आणि श्रमाची बचत होईल यामुळे.
हो, नक्कीच.
तर प्रेक्षकांना माझी विनंती आहे की पुढच्या आठवड्यातल्या प्रश्नोत्तर भागासाठी तुमचे काही प्रश्न असतील, काही शंका असतील, तर त्या खाली कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. महसूलशाही तुम्हाला तज्ज्ञांकडून योग्य मार्गदर्शन मिळवून देण्याचा नक्की प्रयत्न करेल.
हो, विचारा तुमचे प्रश्न. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, योग्य माहिती आणि तज्ज्ञांचं मार्गदर्शन मिळालं की अतिक्रमणाच्या जागेवरच्या घराला कायदेशीर स्वरूप देण्याचं आव्हान वाटतं तेवढं अवघड नाहीये. ते यशस्वीपणे हाताळता येतं.
अगदी. सकारात्मक दृष्टिकोन महत्वाचा आहे. आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आणि मार्गदर्शनासाठी महसूलशाही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आजच्या चर्चेसाठी खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.